धन्यवाद सभापती महोदय. या विषयावर आपल्यापेक्षा चांगला अभ्यास आणि कुणाचा नसावाच असं मला विश्वास आहे. हा विषय जो आहे त्याला अनुसरूनच माझे दोन प्रश्न आहेत. 7 जून 2025ला याच विषयावरची 843 गर्भपिशव्या ऊसतोड महिला कामगारांच्या काढल्या गेल्या अशी सनसनी माजवणारी एक न्यूज त्या ठिकाणी सगळ्या न्यूज चॅनलने ब्रेकिंगवरती लावली. त्यातली सत्यता सुद्धा कोणी तपासली नाही. ज्याचा उल्लेख आता सहकार मंत्र्यांनी केला की 2019 ते 2024 मध्ये 267 शस्त्रक्रिया झाल्या आणि 2019 पूर्वी 576 शस्त्रक्रिया झाल्यात. बरं, त्या विविध कारणांनी झाल्या आहेत. बीडमध्ये तर CSच्या सिव्हिल सर्जन साहेब आहेत, त्यांच्या परमिशनशिवाय या हिस्टेरेक्टॉमीच्या शस्त्रक्रिया होऊ शकत नाही, हे बंधनकारक आहे. पण कुठे या गोष्टींची शहानिशा न करता अशा बातम्यांनी की जे अतिशय संवेदनशील आहे, जी सनसनी माजवली जाते, त्याच्यावरती शासन काही प्रतिबंध करणार आहे की नाही, हा माझा पहिला प्रश्न. दुसरा माझा प्रश्न आहे की ज्या पद्धतीने बीडमध्ये सिव्हिल सर्जन यांच्या परमिशनशिवाय, परवानगीशिवाय हिस्टेरेक्टॉमीची ऑपरेशन्स होऊ शकत नाही, सभापती महोदय मला हे तुम्हाला सांगायचं आहे की जर बीडमध्ये होत नाही तर तुळजापूरला जातात, सोलापूरला जातात. आज धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात ऊसतोड कामगार आहेत. त्यामुळे मग बीडला लागून असलेला अहिल्यानगर असेल किंवा असं जर आपण म्हटलं की सगळ्या महाराष्ट्रामध्ये जर हिस्टरेक्टॉमी करायची असेल तर तुम्ही त्या ठिकाणी परमिशन बंधनकारक आपल्याला हे करता येईल का? या संदर्भामध्ये माननीय आरोग्यमंत्री यांच्या दालनामध्ये एक सविस्तर बैठक झाली होती आणि त्यामध्ये आपल्याला PSC लेवलला अशा परमिशन देता येतील का, अर्जन्सी बघून CS पर्यंत यायला वेळ नसेल, फाईल पुटअप करायला वेळ नसेल, तर अशा पद्धतीची एक चर्चा त्या ठिकाणी झाली होती. तर यावरती शासन कार्यवाही करणार का, हा माझा प्रश्न आहे. धन्यवाद.